पनवेलकरांना आवाहन करा.
महाविकास आघाडी, शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना अशी झालेली आहे. गेली निवडणूक जी 7 वर्षापूर्वी झाली, ती निवडणुकीमध्ये शिवसेना महाविकास आघाडी सोबत नव्हती. शिवसेना ही स्वतंत्र लढली होती आणि शिवसेना स्वतंत्र लढल्यामुळे थोडासा विभाजन झाला होता. आपण प्रभाग 1 ला बघितला तर मागच्या वेळेला शिवसेना स्वतंत्र लढली, 3000 मतं घेतली होती. प्रत्येक मतदारसंघात 700च्या 500च्या वर मतं ही शिवसेनेने स्वतंत्र घेतली होती आणि समोरवाल्यांचा जो विजय झाले 300, 400, 500 मतांनी झालेला आहे. आता शिवसेना महाविकास आघाडीमध्ये आल्यामुळे प्रत्येक प्रभागात, प्रत्येक वार्डात, या संपूर्ण पनवेल महापालिकेमध्ये मतदारांची महाविकास आघाडीची ताकद वाढलेली आहे.
भयभीत असलेला, संभ्रमात असलेला पनवेलकर आपल्याला माध्यमातून ऐकायला मिळतोय, पाहायला मिळतोय. आपण शिवसैनिक म्हणून निर्भीडतेने अनेकांच्या डोक्यावर हात ठेवलेला आहे, सुरक्षिततेची भावना निर्माण केलेली आहे. कशा पद्धतीने पनवेलकरांना विश्वास निर्माण कराल?
पनवेलकरांनी आता आम्ही एकत्र आल्यामुळे महापालिकेत बदल व्हावा, भ्रष्टाचारी महापालिकेवर जे बसलेले आहेत त्यांना दूर करण्यासाठी पनवेलकर आमच्या बरोबर आहेत. आम्ही 40च्या वर जागा निवडून आणू. तुम्ही 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर पासून तुम्ही सुरुवात करा. तुम्हाला पत्रकारांना चार डोळे आहेत, तुम्ही बघा. आम्ही 40 पार इकडे करून जातो, नंतर मग टकराटकरीची आमची सुरुवात होणार आहे. तर 12-13 नंतर तुम्ही बघत राहाल. या सीट आम्ही सगळ्या काढलेल्या आहेत. सत्ता बदल होणार आहे, महा आघाडीचा हा महापौर बसणार आहे आणि त्यासाठी पनवेलकर वाट बघतात. का वाट बघतात? एवढ्या दिवस सत्तेवर असताना त्यांनी काय दिलं पनवेलकरांना? मालमत्ता कर आम्ही 5 वर्ष घेणार नाही, तर मालमत्ता कर मागील 5 वर्षापासून त्यांनी जनतेवर लादलेला आहे. ही वसाहत निर्माण केल्या, यामध्ये महापालिकेचा काम शून्य आहे.
ही वसाहत उभी केली सिडकोनी आणि सिडकोनी वसाहत उभी केल्यावर त्यांनी गार्डन, त्यांनी रोड, त्यांनी गटार, त्यांनी पाणी हे सगळं दिलं ना. 800 रुपये आमच्याकडनं टॅक्स ज्या घराचा होता, ही महापालिका काय न देता लोकांकडून 8,000 म्हणजे 100 टक्क्यांनी टॅक्स घेतो, त्याचा राग लोकांच्या मनात आहे. दुसरा मालमत्ता कराचा प्रश्न राहिला. काल बालाराम पाटीलनी महाविकास आघाडी पत्रकार परिषद घेतली, त्यात सांगितले हाच मालमत्ता कर आम्ही 70% कमी करू आणि लोकांना सुखाने गुणाने गोविंदाने या पनवेल क्षेत्रात राहायला देऊ. दुसरा प्रश्न आहे, जिथे कुठला असा शहर राहिला नाही, तलोजा, कलबोली, खारघर पाण्यासाठी मोर्चे काढावे लागले. मोर्चे काढल्यानंतर 2 दिवस पाणी थोडासा इकडे वाढवतो, कारण मुला त्यांचे जे महापालिका ताब्यात घेतली ते पाण्याची कुठेही व्यवस्था केलेली नाही. वेगळा लोकसंख्या महापालिकेची वाढत असताना नवीन नवीन वोशा नवीन नवीन सोसायटीला देतात, नवीन पंतप्रधान योजना आले, लाखो घरं बनवली जातात, पण पाण्याची व्यवस्था कुठेही केलेली नाही. त्यामुळे लोक हैराण आहेत. आम्ही मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना मी 30 कोटी रुपये आणले या फेज 1 आणि फेज 2 साठी आणि रोड चकाचक केले होते, तुम्ही बघितले असतील सगळ्यांनी. तेच रोड 2 महिन्यापूर्वी वेगळ्या कॉन्ट्रॅक्टरांना काही कामाला सगळे खोदलेले त्याच परिस्थितीमध्ये पडलेले आहेत. पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, सांडपाणी या सगळ्या गोष्टी लोकांना त्यांच्या सुखासाठी पाहिजे असेल तर 15 तारखेचे पनवेलकर वाट बघत आहे. आणि या भ्रष्टाचारी महापालिकेवर बसलेल्या अधिकारी आता पण ते पुढारी ती महापालिका चालवतात, ती महापालिका महाविकास आघाडीच्या हातात येणार आहे आणि या पनवेलकरांना ज्या सुविधा लागतात त्या सुविधा देण्याचं काम आम्ही करणार आहे. पाण्याच्या आम्ही 2 टाक्या बांधल्या, 4-4 कोटीच्या, उद्धव साहेबांनी निधी दिला होता, पण मुळात यांनी पाण्याची व्यवस्था या 5-7 वर्षात करायला पाहिजे होती, ती केलेली नाही. अंडरपासला तुम्ही बघत असाल, पाऊस पडला तर कमरेभर पाणी भरतो, अनेक लोकांचे जीव गेले, पण या महापालिकेने काही केलं नाही. तिथे पाणी भरल्यानंतर लोकांना कसं कसं बाहेर निघावं लागतं. आम्ही तो ब्रिज उघडा केला, अर्धा अर्धा लोकांची व्यवस्था केली, तिकडे भाजप येऊन फोटो काढतात. अरे बस स्टँड महापालिकेने दिलेले आहे, स्टीलचे 27 लाखाला आणला असेल, जाऊन फोटो हे करतात, कारण अधिकारी त्यांचे, त्यांना माहित पडतं आज इथला बस स्टँड पाडायचा आहे.
बांधायचं आहे, नवीन घडवायचं आहे, अशा प्रकारे लोकांना भूलतापा दिलेल्या आहेत. त्या भूलतापांना आता लोक बळी पडणार नाही आणि आमच्या मागे सर्व पनवेलकर मोठ्या मतदार देऊन आम्हाला साथ देतील.